JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
पूज्य आप्पासाहेब पटवर्धन माध्यमिक विद्यालय मांडकुली केरवडेमध्ये श्री दशरथ कोरगावकर साहेब मित्र परिवाराच्या वतीने NMMS परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर केरवडे गावचे सुपुत्र आणि राज्य उत्पादन शुल्क विभागातील सेवानिवृत्त अधिकारी श्री दशरथ कोरगावकर, वरिष्ठ सेवानिवृत्त अधिकारी आणि प्रशालेला मान्यता मिळवून देण्यात मोठा हातभार लावणारे वरिष्ठ सेवानिवृत्त अधिकारी श्री जगदाळे, श्री देसाई, श्री बिलोलीकर, श्री पवार, श्री ढोके, श्री वाणी, श्री शेजवाळे, श्री भावसार, केरवडे गावचे देवस्थान कमिटी अध्यक्ष श्री दिलीप परब, श्री गोपाळ परब, माजी मुख्याध्यापक श्री देवदत्त चुबे, संस्था अध्यक्ष श्री परशुराम नार्वेकर, संस्था सचिव श्री अंकुश जाधव, संस्था सहसचिव श्री निलेश सामंत, संस्था सहखजिनदार सौ करिश्मा भोई, संचालक श्री संतोष नार्वेकर, श्री वामन गावडे, मुख्याध्यापक श्री सुरेंद्र खोत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या कुमार आर्यन परब, कुमार कल्पेश साळगावकर, कुमारी तन्वी परब, कुमारी पूनम मळगावकर, कुमारी नूतन परब, कुमारी समीक्षा मल्हार या विद्यार्थ्यांचा श्री कोरगावकर यांच्या मित्रपरिवारामार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात श्री जगदाळे यांचा सहृदय सत्कार करण्यात आला. श्री दशरथ कोरगावकर हे आपल्या दोन्ही गावांना पडलेले एक सुखद स्वप्न असून त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची शिक्षणात होणारी परवड संपावी म्हणून शाळा स्थापनेपासून ते शाळेला मान्यता मिळवून देणे, इमारत बांधकाम, भौतिक सुविधा उपलब्ध करून देणे यासाठी अखंडपणे कार्यरत आहेत. श्री कोरगावकर यांच्या मित्रपरिवाराकडून देण्यात आलेल्या भरीव योगदानामुळेच आज आपल्या विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख सतत उंचावत असल्याचे मत संस्था अध्यक्ष श्री परशुराम नार्वेकर यांनी श्री कोरगावकर यांच्या कार्याचे कौतुक करताना व्यक्त केले. यावेळी विद्यालयाचे सेवाज्येष्ठ शिक्षक श्री गिरीश सरवटे यांनी श्री कोरगावकर यांच्या कार्याला उजाळा देताना आज ते आपल्या सर्वांसाठी देवमाणूस असून त्यांच्या या अतुलनीय योगदानामुळे आज या प्रशालेची वास्तू उभी आहे. श्री कोरगावकर यांनी आमच्यासारख्या कित्येक कुटुंबांना आधार दिला हे केव्हाही विसरता येणार नाही. त्यांच्या या ऋणातून मुक्त होणं कठीण असल्याचे सांगितले.
यावेळी सेवानिवृत्त अधिकारी श्री भवसार यांनी श्री कोरगावकर हे या दोन्ही गावासाठी सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक कार्यासाठी तसेच गोरगरिबांसाठी जे काम करत आहेत त्याला तोड नाही, तसेच संस्थेचे कार्यही कौतुकास्पद आहे. त्यांनी भविष्यातही या सर्व मंडळींचे सहकार्य घेऊन शाळेची वाटचाल जोमाने करावी असा आशावाद व्यक्त केला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सुव्यवस्थित नियोजन पाहून सर्व अधिकारी भारावून गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक श्री अनिल गोवेकर यांनी तर आभार संस्था सचिव श्री अंकुश जाधव यांनी मानले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.